दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्यावर कुठल्या प्रकारची राजकारण नाही करायचा असा एक निर्धार सर्व विरोधी पक्षाने पण घेतला होता. जेव्हा सर्वपक्षीय बैठक झाली तेव्हा सर्व विरोधी पक्षांनी, एकूण 15 पक्षाच्या नेत्यांनी सरकारबरोबर आम्ही उभे आहोत असं सांगितलं होतं. आणि या विषयावर कुठल्या प्रकारचं राजकारण करणं म्हणजे एक पाकिस्तानची ताकद वाढविण्याचा एक प्रयत्न होऊ शकतो. सगळे जो विरोधी पक्ष नेते आहेत ते या विषयावर एक फार संयमाने बोलत आहेत, पण एकच पक्ष आहे सगळे मतदार एक मतदान प्रक्रियामध्ये सामील झाले आणि त्यांनी एक नवीन सरकार निवडून आणलं. तिकडे पर्यटनमध्ये पण खूप एक वृद्धी होत होती, पर्यटन एकदम वाढला होता आणि त्यामुळे पाकिस्तानचे जो दहशतवादी संघटना, पाकिस्तानचा जो एस्टॅब्लिशमेंट आहे त्याच्यामध्ये एक बेचैनी होती, त्याच्यामध्ये एक रोष होता. त्यांनी कित्येक वेळा जम्मू काश्मीरमध्ये हल्ला केला. आमचे जो सेनाचे जवान आहेत त्यांनी त्या आतंकवादी हल्ल्याला एक संपून ठेवला, संपवला. पण कधी कधी एक चूक होतो आणि आतंकवादी जो दहशतवादी आहेत ते यशस्वी होतात आणि पहलगावमध्ये ते यशस्वी झाले. आणि पहलगाव मध्ये जो हल्ला झालेला आहे त्याच्यावर भारतीय सेनाला एकदम खुली छूट दिला गेलेला आहे. पाकिस्तान बरोबर जो मिलिटरी ऑपरेशनची तयारी आहे तो चालू आहे आणि संपूर्ण देशाकडून अशी अपेक्षा आहे की तुम्ही भारताचा जो सरकार आहे तो सरकार बरोबर उभे राहा. अशा वेळी भांडूपचा भोगा आहे ते पंतप्रधानच्या बॉडी लँग्वेजवर कमेंट करतात. त्यांच्या पंतप्रधानाचा कार्यक्रम आहे तो पूर्वी एक ते ठरवत त्यांच्या ऑफिस कडून ते ठरवलेले असतो आणि त्याप्रमाणे ते कार्यक्रम ते कॅन्सल करू शकत नाही. म्हणजे जो वेबचा कार्यक्रम महाराष्ट्रात चालू आहे तो कोणी बॉलिवूडचा कार्यक्रम नाही आहे. वेबचा कार्यक्रम एक आंतरराष्ट्रीय स्तरचा एक संमेलन आहे, मेळावा आहे, ज्याच्यामध्ये जो क्रिएटिव्ह इंडस्ट्रीचे लोक आहेत, एकूण 57 देशाचे लोक तिकडे आलेले आहेत. हा भारताचा मान होता की असा प्रकारचा प्रोग्राम, संमेलन, समिट आम्हाला त्यांनी दिला. हा महाराष्ट्राचा मान आहे की आम्हाला महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये एक क्रिएटिव्ह सेक्टरचा एवढा मोठा एक मेळावा ऑर्गनाईज करण्याचा आम्हाला एक संधी मिळाली आणि त्या संधीच्या सोन्या करून आमचे पंतप्रधान इकडे आले आणि त्यांनी त्याचं उद्घाटन केलं. तसेच तिकडे जो केरळमध्ये पण एक इंटरनॅशनल लेवलच्या पोर्टच्या उद्घाटनचा कार्यक्रम पूर्वीप्रमाणे ठरवला गेला होता आणि त्याप्रमाणे ते केले. असाच त्या आंध्र प्रदेशमध्ये जो अमरावती त्यांची कॅपिटल आहे त्याच्या उद्घाटन करण्यासाठी पण पंतप्रधान गेले. आता त्यांनी कोणाशी कसं बोललं, कसं ते मिळले, कसं त्यांनी एक हस्तांदोलन केला किंवा त्यांनी एक हात केला कोणाला कसा, याच्यावर भांडूपच्या भोग्याची टिप्पणी म्हणजे एकदम खालच्या लेवलची टिप्पणी आहे. आम्ही याचा निषेध करतो आणि त्यांना असं सांगतो, त्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदीमध्ये राजकीय गुण नाही आहे, राजकीय गुणची कमी आहे. तुम्ही काय सांगता? राजकीय गुण त्यांच्यामध्ये राजकीय गुण असा आहे की त्यांनी सलग 3दा केंद्रामध्ये एनडीएची सरकार आणली. त्यांच्या राजकीय गुणमध्ये देशाचे जो मतदार आहेत, लोक आहेत, त्यांचा असा विश्वास आहे.
त्यांचे राजकीय गुण आणि त्यांचा जो नेतृत्व आहे त्याच्या कौतुक संपूर्ण जगात होतो आणि संपूर्ण जगाचे जो मोठे मोठे नेते आहेत, राष्ट्राध्यक्ष आहेत, ते मोदीजीच्या नेतृत्वाचा मान करतात. पण तुम्ही एक फक्त राजकारण करायचं आहे आणि यासाठी तुम्ही एक पंतप्रधानाचा जो राजकीय गुण आहे त्याच्यावर तुम्ही शक करता. त्यांच्यावर जो लोकांचा विश्वास आहे तो विश्वासाचा तुम्ही अपमान करता. आणि तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्याबद्दल बोला, तुमचे पक्षाच्या नेत्याचा राजकीय गुण म्हणजे काय आहे? त्यांनी संपूर्ण पक्षच संपवलेला आहे. त्यांचा पक्ष आता एकदम भुईसपाट झालेली आहे. त्यांच्या पक्षावर लोकांचा विश्वास नाही. पण पंतप्रधान नरेंद्र मोदीचा जो राजकीय गुण आहे त्यांच्या राजकीय गुणावर लोकांचा विश्वास आहे आणि या विश्वासामुळे ते कंटिन्युअस एकदम लगातार ते निवडणुकीमध्ये त्यांना ते लोक विश्वास देतात आणि भाजप आणि एनडीएचे लोक जिंकून येतात. तो असं परिस्थिती जेव्हा तुम्हाला राजकारण करायचं आहे करा, पण असला एक खोटा खोटा स्टेटमेंट देऊ नका आणि कोणाचं कामकाज चांगला चालू आहे त्याच्यावर फक्त एक कुंठित मानसिकता ठेवून तुम्ही काहीतरी बोलता, याच्यावर काय नाही. लोकांना एक लोक हसतात तुमच्यावर आणि याचा हसण्याचं काम तुम्ही करत नाही. आणि तुमच्या जो राजकीय नेतृत्व म्हणजे काय आहे, जेव्हा देशात संकटची वेळ आहे, जेव्हा देशामध्ये जो दहशतवादी हल्लेमध्ये लोक मारले गेलेले आहेत, महाराष्ट्राचे 6 लोक मारले गेलेले आहेत, महाराष्ट्राचे 6 लोक शहीद झालेले आहेत, तेव्हा तुमचा नेतृत्व जो आहे तो परदेशात फिरत आहे. तेव्हा तुमच्या नेतृत्वाला काहीही फरक पडत नाही. आणि असं परिस्थितीत आमचे पंतप्रधान, आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री परदेशात फिरतात, देशात जातात आणि जे काही त्यांच्या ठरवलेले कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला पार पाडतात. असं परिस्थितीत भांडूपचे भोंगाने आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर पुन्हा टीका केली आहे आणि त्यांनी सांगितलं की ते पुन्हा दरेगाव गेलेले आहेत, ते जास्ती गावात जातात. गाव जाण्यात का चूक आहे का? महाराष्ट्रात गावात जाऊन जेव्हा सरकारचे लोक काम करतात तर त्यांच्या बरोबर एक चर्चा करतात, म्हणजे गावाच्या विकासाचा कामकाज सुरू होतो. महाराष्ट्राचा विकास म्हणजे फक्त मुंबईमध्ये राहून नाही केला पाहिजे. आमचे नेते म्हणजे ते एक शेतकरीचे पुत्र आहे आणि स्वतः शेतकरी आहे आणि शेतकरीमुळे ते गावात जातात, सातारा जातात आणि त्या विभागात जाऊन त्या विभागाच्या लोकांना बरोबर घेऊन त्या विभागाच्या विकासाचं काम कसं झालं पाहिजे त्याच्यावर काम करतात. अच्छा, याच्यावर भांडूपच्या भोंगेला खूप आपत्ती आहे आणि त्यांनी याच्यावर खूप असा एक बोबाबोंब केलेला आहे. तो आता जो चुकीचा जो त्यांचा एक वक्तव्य आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही पण जरा मुंबईहून निघून जरा गावात जा, गावामध्ये लोकांच्या मनात काय आहे जरा विचारून घ्या. तुमचा जो वक्तव्य असतो त्याच्यावर गावाचे लोक खूप रागवतात आणि तुमच्या व्यक्तित्व ते तुमच्या वक्तव्य ते तुमच्या बयान आहे तो ऍक्सेप्ट करत नाही. पण आमचे नेते मंडळी गावात जातात, गावाच्या लोकांबरोबर बसून बसून ते एक चर्चा करतात आणि त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण विभागाचा कसा विकास पाहिजे, कसा विकास झाला पाहिजे याच्यावर ते काम करतात आणि पुढे महाराष्ट्राला पुढे आणण्याचा प्रयत्न करतात. तो असं परिस्थितीत मी एक दोन अजून विषय आहे, म्हणजे तो एक वेब सिरीजचा विषय आहे ना. वेब सिरीज म्हणजे तो एक
ऐजाज खान यांनी.
उल्लू असा OTT platform आहे आणि त्यांच्या पण बहुतेक एक ऍप पण आहे. त्या ऍपवर हाऊस अरेस्ट म्हणून एक काहीतरी एक वेब सिरीज ती चालवत आहे. तो म्हणजे एकदम अश्लील आहे. नग्नता, अश्लीलता त्याची एक जागा आहे. संपूर्ण गोष्टी, काही गोष्टी आम्ही उघडपणे करू शकत नाही, काही गोष्टी एक बंद दारामध्ये होत असतो. पण त्या जो हाऊस अरेस्ट वेब सिरीज आहे त्याच्यामध्ये जो एजाज खान म्हणून एक ऍक्टर आहे, ते ते प्रोग्रामचे संचालक आहे. ज्याप्रमाणे ते मुलींना सांगतात की तुम्ही कसल्या प्रकारच्या सेक्स करण्याच्या पोज देऊ शकता, तुम्ही पोज दाखवा. हा म्हणजे एकदम अश्लीलताची पराकाष्ठा आहे. हा प्रोग्राम बंद झाला पाहिजे. असा जेवढे अश्लील कार्यक्रम आहे आणि पॉर्न सारखे कार्यक्रम आहे ते सर्व कार्यक्रमावर शासनातर्फे बंदी घालायला पाहिजे. त्याच्या अजाज खान आणि जे त्याच्यामध्ये जे सहभागी घेतलेले कलाकार आहेत त्यांच्या विरोधात मुंबईमध्ये काही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झालेला आहे, तक्रार झालेली आहे. त्या तक्रारावर पोलीस स्टेशनतर्फे आणि जो मुंबई पोलीस तर्फे तत्काळ कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हा असला जे काही अश्लील कार्यक्रम आहे सर्व कार्यक्रमाला तुम्ही त्या कार्यक्रमावर तुम्ही बंदी घाला अशी आमची मागणी आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की आता काल समाजवादी पार्टी नेते अबू आझमी यांनी एक वक्तव्य केलंय, असं म्हटलंय की मुसलमानांना इथे भारतामध्ये टार्गेट केलं जात आहे आणि काही लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात असं सांगतायत की तुम्ही मुसलमानकडून व्यवसाय करू नका किंवा त्यांच्याकडून काही खरेदी करू नका, हिंदू जे लोक आहेत ते.
आज जे समाजवादी पार्टीचे अबू आसिम आझमी आहे ते भारतात आहेत, यामुळे त्यांची अशी एक ख्याती आहे आणि त्यांचा जो धंदा व्यापार आहे ते एवढ्या प्रमाणात वाढलेला आहे. भारतामध्ये राहणारे जेवढे मुसलमान आहेत ते सुखरूप राहतात आणि त्यांच्या कुठल्या प्रकारची कोणीही भेदभाव करत नाही. हा, पण जे दंगाखोर आहे आणि जे जिहादी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या विरोधात या देशात खूप लोक आहेत त्याच्यामध्ये खूप हिंदू लोक पण आहेत. अबू आसिम आझमी सारखे जो मुस्लिम नेते आहेत त्यांना या देशात राहून देशाच्या विरोधात तक्रार करण्याचा काहीही अधिकार नाही आहे. ते युपी मधून येऊन ते इकडे धंदा सुरू केला आणि त्यांचा धंदा वाढला. तो वाढला म्हणजे भारताचे सरकारने, भारताच्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला, यामुळे ते वाढले. असे त्या आझमी सारखे खूप सारे मुस्लिम लोक आहेत जे भारतामध्ये खूप तरक्की करतात, भारतात तरक्की करतात आणि मोठे होतात. तो असा मुस्लिम लोकांना काहीही तक्रार करण्याचा अधिकार नाही. पण तरीही जर कोणी मुस्लिम व्यक्तीला भारतात राहण्यामध्ये तकलीफ होतो, कष्ट होतो, त्यांच्याकडे पाकिस्तान जाण्याचा मार्ग उघड आहे. कालच पाकिस्ताननी वाघा बॉर्डर पुन्हा ओपन केलेली आहे. ज्यांना भारतात खूप तकलीफ आहे, कष्ट आहे, त्यांना असं वाटतो की त्यांच्याबरोबर काहीतरी भेदभाव होत आहे, ते सुखरूप पाकिस्तान जाऊ शकतात. पण भारतात राहून, भारताच्या खाऊन, भारताच्या पाणी पिऊन भारताच्या विरोधात बोलण्याचे जो आदत आहे, जो सवय आहे यांची, हा सवय आता बंद झाली पाहिजे.
शेवटचा प्रश्न, जातीनिहाय जनगणना अनाउन्समेंट झाल्यानंतर श्रेयवादाचं राजकारण सुरू झालेलं आहे. काही नेते जे आहेत काँग्रेसचे नेते, त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या लोकांनी खूप मागण्या केल्या होत्या संसदमध्ये, तेव्हा जाऊन आता हे होत आहे. कसं?
काँग्रेस पक्षाची आणि काँग्रेस पक्षाबरोबर काम करणारे जो विरोधी पक्षाचे नेते आहेत त्यांची एक खूप मोठी सवय आहे. ते शासनावर दबाव आणण्यासाठी मोठे मोठे डिमांड करतात आणि फक्त शासनाचा विरोध करतात. आणि जेव्हा त्यांच्या डिमांड मागणी पूर्ण होते तेव्हा पण ते विरोध करतात. काँग्रेस पक्षातर्फे अशी मागणी होती की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. आता शासनाने मान्य केली. आता त्यांच्या पोटात काहीतरी प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. मला असं काहीतरी वाटतो की आता काँग्रेस कधी युटर्न नाही घेत, कारण त्यांना शासनाच्या विरोधात बोलण्याची सवय आहे आणि शासनाने, केंद्र शासनाने घोषणा केलेली आहे की जाती निहाय गणना झाली पाहिजे. आता कारण त्यांना शासनाच्या विरोधात बोलायचं आहे, तो आता काँग्रेसतर्फे बहुतेक असा ठराव पास होईल की त्यांना जाती निहाय गणना जनगणना नाही पाहिजे. तर त्यांच्या मनात एकाच असा प्रश्न आहे की कधी होईल? होईल ना. आता शासनातर्फे धोरणात्मक निर्णय झालेला आहे की देशात जेव्हा 2025 मध्ये जनगणनाचं काम सुरू होईल, त्याच्यामध्ये लोकांची आयु आणि त्यांची वय आणि त्यांची आय आणि त्यांच्याबद्दल जे काही खाजगी माहिती आहे ते विचारणार आणि त्याच्या बरोबर ते त्यांच्या जातीवर विचारून घेणार आणि त्यांच्या एक इन्युमरेशन होईल, म्हणजे जातीची गणना होईल, किती किती लोक किती जातीचे लोक राहतात देशात, याची मागणी त्यांची होती आणि त्याची तयारी करण्यामध्ये काहीतरी वेळ लागेल. पण विपक्षतर्फे, विरोधी पक्षातर्फे केंद्र शासनाच्या कौतुक केला पाहिजे की तुमची मागणी जो देशाच्या हितामध्ये होता, देशाच्या गरीब आणि जो पिछडे, जो मागासलेले जो जाती समाजचे लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही मागणी केला होता. आता त्यांच्या बरोबर केंद्र शासन आणि संपूर्ण देशात एनडीए उभे आहे आणि तुमची मागणी पूर्ण केलेली आहे. आता तुम्ही विरोध करू नका, आता गप्प बसा आणि शासनातर्फे हा जो प्रोजेक्ट आहे, प्रकल्प आहे, त्यांना राबविण्याचा एक संधी द्या.
Hindi, Hindi sir, Hindi.
हम ये भी सही है, अब बैठ जाइए.
नहीं, आप
लाईव्ह
हाँ
बैठ.
हाँ, लाइव हाँ बंद कर दीजिए।
तो लाईव्ह बंद करू, लाईव्ह बंद करू क्या? बंद बंद करू.
हाँ बंद चलेगा।
क्या क्या,
नहीं, वो मैं वो फिर से फीड देख लेंगे।
चलिए शुरू करिए.
हाँ, आ जाइए रवि, इधर आ जाओ।
हाँ.